शिवसेना म्हणून. पण ज्यावेळी महायुती युती झाली, एकनाथ शिंदे साहेब भाजप एकत्र आले, त्यावेळी आम्हाला वाटलं आता विकास होणार, भाऊ पण आहेत, आम्हाला पण काम करण्याची संधी मिळणार. 30 वर्ष झाली शिवसेनेचा या मतदारसंघात वापरच झालेला आहे, पण भाऊंच्याकडून असं कधी वाटलं नाही. आणि त्यात महायुतीत राष्ट्रवादी आल्यामुळं तिथून पुढं आमचं खच्चीकरण झालं. आज काही कामं आम्ही वरच्या साहेबांच्याकडून करून घ्यायचे म्हटलं थोडाफार तरी जो निधी पाहिजे होता तो पण आमदारांच्याकडून ह्या आडकाठी आली. तसंच कुठल्या शासकीय कमिटीवर जे शिवसेनेच्या वाट्याला जे काही जागा होत्या त्यात सुद्धा खासदार संजय मंडलिक त्यावेळचे त्यांचे मेहुणे त्यांना धरून आम्हाला इथं शिवसेनेचं खच्चीकरणच केलं. आम्हाला कुठली अपेक्षा किंवा हे नव्हती. कुठेतरी आता सत्ता आली, शिंदे साहेबांच्या सारखा माणूस, देवेंद्र फडणवीस साहेबांच्यासारखा देव माणूस, ही माणसं जनतेसाठी अहोरात्र काम करतात. तसंच आम्हाला पण इथं जनतेसाठी काहीतरी करावं असं वाटत होतं, पण त्याच्यात खो सगळ्या या आमदारांनी घातला. त्यामुळं आम्हाला पाठिंबा कुणाला द्यायचा या संभ्रमात होतो. आम्ही तालुक्यातील जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली. आमच्या मनात होतं भाऊंच्याबद्दलच, का भाऊ काम करतायत, एक तरुण नेतेच आहेत ते, त्यांच्याकडे एक व्हिजन आहे. मग कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर काही पदाधिकारी हे आमच्या प्रामाणिक शिवसैनिकांना क्रॉस करण्यासाठी राष्ट्रवादीतूनच आयात करून त्यांना पदं देऊन हेच शिवसेना म्हणून असं सोडलेले होते आणि आम्हाला डिस्टर्ब करायचं चालू होतं. पण भाऊंच्या विषयी कामाचं व्हिजन सगळ्यांना समजावून सांगितले. सगळ्यांनी म्हणाले आता या महायुतीमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या तर विरोधात आहोत, आमच्यासमोर पर्याय दोन, एकाच नाण्याच्या दोन बाजू, त्याच्यात एकदम उत्तम पर्याय कोण असतील तर शिवाजी पाटील भाऊ हे असणार, हे सगळ्यांना खात्री झाली. कारण का 5 वर्षात त्यांनी जी धडपड, तळमळ आणि पायाला भिंगरी लावून आज भाऊ इथं आहेत म्हटलं तर सकाळी मुंबई मंत्रालय, म्हणजे त्यांनी एकच डोक्यात ध्यास घेतलाय की ते गोरगरीब कुटुंबातून त्यांनी जे आपलं हे बघितलेलं आहे, शेतकऱ्यांचे हाल, सगळे हाल हे भाऊंनी प्रत्यक्ष बघितलेले आहे. पण विद्यमान जे आमदार, जे काही उमेदवार जे आहेत हे शहरात राहणार, त्यांना तुमच्या आमच्या प्रश्नांची जाण नाही. आता हे प्रमुख जर उमेदवार बघितले तर त्यात गोरगरीब जनतेची काय हाल होतात आणि त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे हे भाऊंना माहिती आहे. त्यामुळे भाऊ गेली 5 वर्ष धडपडत आहेत आणि त्यांचं जे विजन तरुणांच्यासाठी आहे किंवा शेतकरी, गोरगरीब यांच्यासाठी जे व्हिजन घेऊन निघाले, रोजगार निर्मिती असेल, माता भगिनी असतील त्यांच्यासाठी, मुली आपल्या शैक्षणिक हित, आज इतकी वर्ष आमदार झाले, आपल्या या चंदगड मतदारसंघ हा मागासच म्हणून कोल्हापूरला बघितला जातो, पण सगळ्यात आर्थिक नैसर्गिक संपन्न आपला मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा विकास म्हणजे आपल्या तालुक्यात झालेले कॉलेज बंद पडले. इंजिनिअरिंग कॉलेज 86-87ला केलं चालू, लगेच बंद केलं. मेडिकल कॉलेज नाही, आत्ताच काही कॉलेज झाले मेडिकलसाठी, भाऊनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून मेडिकल कॉलेज आणतील.
आणले.
आणले. जागा पण इंडस्ट्रीजसाठी त्यांनी बघून घेतली.
हॉस्पिटल पण आणले, मी बोललो नाही का सुरुवात करायची, शाळा पण आणले.
शाळा आणले, सगळं आणले. म्हणजे भाऊना ह्या जनतेसाठी काहीतरी करायचं आहे. या आमदारांच्याकडून तसं झालेलंच नाही. कुठलं रस्ते, लाईट, पाणी 1600 कोटी एवढंच ह्या गावाला एवढं दिलं.
विकास.
गेली 15-20 वर्ष आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतोय. पहिला शिवसेना म्हणून जो आपला पक्ष होता तो विभागल्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं म्हणून आम्ही काम करतोय. ते काम करत असताना गेली 15 वर्ष बघतोय आम्ही आमच्या नेत्यांची तीन तिन्हीकडे तोंड आहेत. निवडणुका जवळ आल्या की त्यांना आमच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांची आठवण येते. अशात एक शाश्वत विकास आणि चांगलं व्यक्तिमत्व असणारा नेता कोण असेल असं ज्यावेळेला आम्हाला वाटलं त्यावेळेला आम्हाला भाऊ दिसले. भाऊंचं आज तळागाळात काम करायची जी पद्धत आहे ती नेता म्हणून नव्हे तर एक सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे ते काम करत असतात. गेल्या 2019च्या निवडणुकीत भाऊ थोड्याशा मताने पराभव झाला, पण तो पराभव त्यांनी स्वीकारून गेल्या 5 वर्षात त्यांनी जे गोरगरीब जनतेसाठी किंवा इतर विकासासाठी जे काम केलंय त्यांचं ते व्हिजन आम्हाला खूप प्रमाणात भावलं आणि 1600 कोटीचा निधी शोधत शोधत आम्हाला भाऊंचा 100 कोटी निधी दिसला. आणि एक सर्वसामान्य नेता ज्यांच्याकडे कुठलंही पद नाही तो 100 कोटीचा निधी जर आणू शकतो तर आमदार झाल्यानंतर या चंदगड विधानसभेचा विकास हे मोठ्या प्रमाणात ते करतील असा आम्हाला ज्यावेळेला विश्वास वाटला त्यावेळेला आम्ही माननीय शिवाजीराव पाटील साहेबांना पाठिंबा द्यायचा हा विचार करून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि आज आमचे शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी पूर्ण गावागावात त्यांच्या प्रचाराच्या कामाला लागले आहेत. येत्या 23 तारखेला भाऊंचा विजय हा निश्चित आत्ताच सांगतो आम्ही. इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच अदृश्य शक्तींचा पण त्यांना पाठिंबा आहे. ते मोठ्या फरकाने जिंकतील आणि जिंकणारच यात आम्हाला विश्वास आहे. 23 तारखेला निकाल लागणार आहे. ते फक्त शिवाजीराव पाटील साहेब यांच्या अंगावर गुलाल पडलेला आहे तो दिसूनच दिसणार.
कार्यकर्ता मी आमचे नेते पाहिले आणि काल माझे चुलत सासरे पंढरपूरला असतेवेळी भाऊंचा एक फोन गेला आणि भाऊनी तुरंत ते तात्काळ ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली. काल माझे इथे चुलत सासरे वारले आणि काल त्यांना भडागणी देऊन मी आज भाऊंच्या प्रचारात उतरलो आहे. हे सांगण्याचं कारण असं आहे, पहा भाऊ किती निष्ठेने काम करतात, खालच्या तळागाळातल्या माणसांच्यापर्यंत त्याची पोहोच आहे हे आज मला काल समजलं. आणि ते जेव्हा काल वारले तेव्हा भाऊंच्या घरी तिथं त्यांना श्रद्धांजली वाहिली. एक सामान्य माणूस, त्यांची कुणाकडे पोच नव्हती, काही नव्हती, त्या सामान्य माणसाला त्यांनी तिथे श्रद्धांजली वाहिली आणि मी माझ्या सासऱ्याला भडागणी देतेवेळी मला ते समाधान वाटलं. आणि आज मी पूर्ण ताकदीनं शिवाभाऊच्या प्रचारात उतरलो. शिवाभाऊ मला प्रत्येक वेळी म्हणायचे गावाला मी, अरे गावाला मग असून माझ्या विरोधात आहेस का? पण भाऊ खरोखर मी आजपासून जेवढी होईल तेवढी ताकद तुमच्या पाठीशी उभे करणार आणि गुलाल तुमच्याबरोबर आम्ही ही गुलाल उधळवणार आणि उधळवणारच.